12 दिवस झाले माझा मुलगा आणून द्या हो आईचा टाहो. तपास सीबीआयकडे सोपवावा गजेंद्र सुरकार. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव व राज्य पदाधिकारी प्रकाश कांबळे यांची घटनास्थळी भेट. कार्तिकच्या आईकडून घेतली इत्यंभूत माहिती. आर्वी तळेगाव मार्गावर मांडला हे रोड जवळून 2 किलोमीटर असलेल्या मांडला गावातील गावाच्या बाहेर जंगलाला लागून असलेल्या टेकडी व कॅनलच्या मध्यभागात कष्टकरी असलेल्या मध्य प्रदेश येथील बुऱ्हाणपूर जिल्ह्यातील 4 ते 5 कुटुंब भाड्यानं शेती व मोलमजुरी करून उदरनिर्वाह चालवत. यातील एअरसिंग रूपसिंग चहल यांना 3 वर्षाचा मुलगा कार्तिक हा घराजवळच शौचाला जातो असं भावाला सांगून दिनांक 12 मार्चला गेला, तो परत आलाच नाही. गेली 13 दिवस झाले त्याची आई निरागस डोळ्यानं दुःखी मनानं मुलाची वाट पाहत आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव गजेंद्र सुरकार, राज्य पदाधिकारी प्रकाश कांबळे घटनास्थळी गेले असता माझा मुलगा आणून द्या हो अशी आर्त विनवणी कार्तिकच्या आईनं केली आहे. एआर सिंग रूपसिंग चहल हा पत्नी व 6 मुलांसह मांडला गावच्या वेशीवर झोपडपट्टी बांधून इतर सहकाऱ्यांसह राहतो. 18 विश्व दारिद्र्य, हाताला काम नाही म्हणून कामाच्या शोधात मांडला गावात वर्षभराआधी मजुरी करण्यासाठी आला. गावातील सरपंच धुर्वे यांची दूर जंगलात तळ्याच्या जवळची शेती भाडेतत्वावर घेऊन कसायला घेतली. मका पेरला तो झालाच नाही, तूर पेरली ती 6 पोते झाली, खर्च त्यापेक्षा अधिक पटीनं. संसाराचा गाडा चालवण्यासाठी 6 मुलांना झोपडीत सोडून रोज मजुरीला जंगलात व इतर ठिकाणी जातात. सायंकाळी वापस राहत्या घरी येतात. अशातच दिनांक 12 मार्चला कार्तिकचे वडील कामाला बाहेर गेले. आई 3 ते 4 महिने वयाच्या लहान मुलीला पाळण्यात झोपून इतर 5 मुलांना एकमेकांवर लक्ष ठेवायला सांगून जळाऊ सरपंच आणण्यासाठी जवळच लागून असलेल्या जंगलात दुपारी 11 ते 11:30च्या दरम्यान घरून गेली. ती जाताच कार्तिक आपल्या मोठ्या भावाला सांगून निकर झोपडीतच काढून झोपडपट्टी जवळच थोड्या दूरवर सपाट जागी शौचास गेला. तेवढ्यात त्याची आई अर्ध्या तासात मोळी घेऊन घरी आली. 6 मुलांपैकी कार्तिक हा दिसत नसल्यानं मुलांना विचारल्यानं त्यांनी शौचास जातो असं सांगितलं, पण अजून आला नाही असं सांगताच ती सर्वत्र पाहायला गेली. थोड्याच वेळात कार्तिकचे वडीलही आले, इतर सहकारीही आले. सर्वांनी सायंकाळपर्यंत सगळीकडे शोध घेतला, पण कार्तिक दिसला नाही. म्हणून गावात जाऊन महिलेनं माहिती दिली. लगेच पोलीस व वन विभागाला सूचना मिळताच तातडीनं घटनास्थळी पोहोचले. गावातील लोक, पोलीस कर्मचारी, वन कर्मचारी, कुटुंबीय सर्वांनी सकाळी 4 वाजेपर्यंत शोध घेतला. मात्र ना कार्तिक मिळाला, ना त्याची बॉडी, शरीराचा एखादा भाग, ना अंगावर घातलेला टी शर्ट, ना जमिनीवर सांडलेले रक्त, ना कोणतंही निशाण. मात्र ही बातमी जिल्हाभर पसरली.
अज्ञात इसमानं महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव गजेंद्र सुरकार यांच्याकडे दिनांक 18ला अंधश्रद्धेबद्दल शंका जाहीर करताच दिनांक 19 मार्चला गजेंद्र सुरकार यांनी वर्धा जिल्ह्याचे DFO यांची भेट घेऊन फोनवर तळेगाव श्यामजीपंत येथील वनपरिक्षेत्र अधिकारी सूर्यवंशी यांच्याकडून तपासाची दिशा समजून घेतली. त्यात वन्यजीवांना नेल्याचा कोणताही पुरावा मिळाला नाही तर आमची जबाबदारी म्हणून आम्ही ट्रॅप कॅमेरे लावले. वन कर्मचारी अजूनही संपूर्ण जंगल पिंजून काढत आहे. अजूनही दुर्गंधी अथवा शरीराचा कोणताही भाग मिळाला नाही. लगेचच दिनांक 21 मार्चला दुपारी 5 वाजता गजेंद्र सुरकार सहकारी प्रकाश कांबळे यांच्यासह घटनास्थळी जाऊन कार्तिकच्या आईशी संवाद साधला. आईसोबत नजीकच्या संशयास्पद जागेची पाहणी केली तर ड्युटी बजावणारे वन कर्मचारी व वन क्षेत्र अधिकारी राऊंड ऑफिसर यांच्यासोबतही संशयास्पद घटनास्थळाचा मागोवा घेतला. त्यांच्याशी वन्यजीव, त्यांचे शिकारशास्त्र, वागणूक याबद्दल सविस्तर चर्चा केली. नंतर आईसोबत चर्चा करून नरबळी, अघोरी पूजा या दृष्टिकोनातून बारीकसारीक माहिती घेतली. बाजूला असलेल्या झोपडीतील सहकारी कुटुंब, गावातील लोकांकडून कानोसा घेतला. त्यात मुलगा ऐन दुपारी 12च्या दरम्यान गायब झाला. ज्या ठिकाणी तो शौचास गेला तिथं विष्ठा आढळली नाही. त्याच्या रडण्याचा, किंचाळण्याचा आवाज कसा आला नाही? दुसऱ्या दिवशी होळी पौर्णिमा होती. अशावेळी अंधश्रद्धा विषयाच्या सर्व कड्यांचा घडलेला घटनेचा संबंध शोधण्याचा प्रयत्न केला. त्यात आक्षेपार्ह काही आढळून आलं नाही. मात्र 3 वर्षाचा परिसराची माहिती नसलेला अचानक कुठं गेला हे कोडं सुटू शकलेलं नाहीये. त्या तपासात पोलिसांनी घटनास्थळापासून काही दूरवर मिळालेले दगडावर, वेलीवर मिळालेले रक्त, पोलिसांनी डॉग स्क्वॉडची मदत घेतली, पण जवळच्या नाक्याजवळ घुटमळत पुढे न जाता वापस येणं, वर्षभरात कुणीही अनोळखी माणूस त्या वस्तीत अथवा त्याच्या आसपास न दिसलेला शेतीचा मालकाचा चेहराही आईनं कधी न पाहिलेला, 2 कुत्रे त्या जंगलात असलेल्या एकमेव बिबट्यानं 2 ते 3 वर्षाआधी या झोपड्यातून उचलून नेलेलं. मात्र कार्तिक गायब होताना कुणीही कुत्रं झोपडीजवळ आलेलं, भुंकलेलं नाही, त्याचा आवाज कोणालाही आला नाही, असे अनेक अनुत्तरित प्रश्न निर्माण झाले आहेत. नंतर वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय तळेगाव व आर्वी पोलीस स्टेशनला भेट देऊन अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला. मात्र दोघेही अधिकारी यांची भेट होऊ शकली नाही. सोमवारी महाराष्ट्र अंधनिर्मूलन श्रद्धा समितीचे कार्यकर्ते पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन या प्रकरणी जातीनं लक्ष घालून मुलाचा शोध लावावा, तो कसा काय गायब झाला याबाबत सर्व अंगांनी योग्य तपास करण्याचे आदेश संबंधित अधिकारी यांना द्यावे. 1 महिन्यात तथ्य समोर आलं नाही तर तपास सीबीआयकडे सोपवावा अशी विनंती समितीतर्फे करण्यात यावी अशी मागणी करणार असल्याचं गजेंद्र सुरकार यांनी यावेळी कळवलंय. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news, उपजिल्हा प्रतिनिधी, wardha.
नरबळीसारख्या घटनेसाठी त्याला उचलून नेला आहे का, किंवा त्याला विकण्यासाठी म्हणा, त्याच्या किडण्या काढण्यासाठी म्हणा, असं काही घडलं आहे का? हा तपास कसा पुढं जाईल आणि याच्या पाठीमागं काय सत्य लपलेलं आहे हे महाराष्ट्र आंदोलन समितीच्या माध्यमातून ज्या काही घटना आम्ही निदर्शनास आणतो, म्हणून काही अघोरी घटना असेल, नरबळीची घटना असेल, यात त्याचा काही संशय येतो का, वास येतो का, आणि म्हणून ह्या तपास करण्यासाठी घटनास्थळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.